नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली मालिका म्हणजेच पारू प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. या मालिकेतून अवखळ आणि निरागस पारूची कहाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळत आहे. मालिकेतील पारूची भूमिका अभिनेत्री शरयू सोनवणे हिने साकारली आहे. मनसोक्त हसत जगणारी, बागडणारी पारू अहिल्यादेवींच्या गडगंज आणि शिस्तीच्या महालात प्रवेश करते आणि त्यानंतर तिच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले आहे. ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. अगदी कमी वेळात ही मालिका घराघरात जाऊन पोहोचली आहे. या अगोदर शरयू सोनवणे पिंकीचा विजय असो या मालिकेत मुख्य भूमिका साकारत होती. मात्र सध्या शरयू सोनवणे ही तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. काल तीन मे रोजी शरयूने तिच्या चाहत्यांना चांगलाच सुखद धक्का दिला आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने तिने लग्न झाल्याचा खुलासा केला आहे. यामुळे सगळीकडेच चर्चेला उधाण आले आहे. शरयू काल तीन मे रोजी आपल्या लग्नातील काही फोटो तिने शेअर केले आहेत, जे सध्या तुफान व्हायरल होत आहेत. गेल्या वर्षी म्हणजेच एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी तिने साखरपुडा केला होता. त्यामुळे तिचा साखरपुडा झाला आहे हे सर्वांना माहीत होते. पण तीन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मोठ्या थाटामाटात तिने प्रसिद्ध फिल्ममेकर निर्माता जयंत लाडेबरोबर लग्न केले होते. एवढी मोठी बातमी तिने गुलदस्त्यात ठेवली होती. पुण्यातील केरबाचीवाडी येथे शरयू व जयंत यांनी लग्न केले. दोघांनीही लग्नासाठी खास दोन लूक केले होते. शरयूच्या मंगळसूत्राने तर सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. दोन वाट्यांचं मंगळसूत्र शरयूला खूप सुंदर दिसत आहे. अ पेईंग गेस्ट या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा जयंत लाडे यांनीच सांभाळली आहे. तर मंडळी, तुम्हाला शरयू सोनवणे ही अभिनेत्री आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.